आज आपण अगदी पंधरा मिनिटात होणारा चिकन पुलाव करणार आहोत. तुम्ही Chicken Dum Biryani केलेलीच असेल, पण या पद्धतीनं तुम्ही चिकन पुलाव करून बघा, इतका चविष्ट होतो ना आणि पंधरा मिनिटामध्ये तयार होतो. तुम्हाला खूप भूक लागली असेल आणि तुम्हाला चिकन खायची इच्छा झाली असेल तर झटपट होणारा चिकन पुलाव तुम्ही करा, अप्रतिम चविष्ट होतो. नमस्कार, मी अश्विनी, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण चिकन पुलाव बघणार आहोत कसा करायचा ते. कमीत कमी साहित्यामध्ये होतो, शिवाय खूप चविष्ट होतो आणि झटपटही होतो. बघा तुम्ही चिकन पुलाव किती मस्त झालेला आहे. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. पण हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, शेअरही करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर रेसिपी सुरू करूया. चिकन पुलाव करण्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकून घेऊया. दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, यासाठी मी तीन चमचे तेल वापरणार आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचाभर जिरे टाकलेले आहेत फोडणीमध्ये आणि आता तमालपत्रही टाकूया आपण. दोन ते तीन पानं तमालपत्राची टाकलेली आहेत. आता दोन हिरव्या मिरच्यासुद्धा फोडणीला टाकूया आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे मी उभे कट करून घेतलेले आहेत, ते कांदे आपण आता तेलामध्ये टाकूया. आता हा कांदा आपण छान परतून घ्यायचा आहे. कांदा कच्चाही ठेवायचा नाही आणि खूप जाळायचाही नाही आहे. अगदी चांगला बदामी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा भाजायला बराच वेळ लागतो. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून झाला की नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. दोन मोठ्या साईजचे टोमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, तेही तेलामध्ये टाकलेले आहेत. आता आपण कांद्याबरोबर टोमॅटोही परतून घेऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत की नंतर याच्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे. याला आम्ही हिरवं वाटण असं सुद्धा म्हणतो. हिरवं वाटणसुद्धा मी तेलामध्ये टाकलेलं आहे. आता हे कसं तयार केलं आहे ते बघा. इथे बघा, मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सुक्या खोबऱ्याचा लहानसा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीरसुद्धा लागणार आहे आपल्याला. दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक अख्खी गड्डी लसणाची मी वापरणार आहे यासाठी. त्याचबरोबर खडा गरम मसालाही आहे, दोन लवंगा, तीन काळी मिरी, त्याचबरोबर दालचिनीचा छोटासा तुकडा, एक स्टार फूलचा छोटासा तुकडा घेतलेला आहे, त्याचबरोबर दोन हिरवी विलायचीसुद्धा घेतलेली आहे आणि जावित्रीचा छोटासा तुकडा घेतलेला आहे. अगदी छोटासा बघा, एवढाच तुकडा घ्यायचा आहे जावित्रीचा आपल्याला. आणि हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच वाटून घेणार आहोत, याला भाजायचं वगैरे नाही आहे. याच वाटणामुळे ना पुलावला अगदी भन्नाट चव येणार आहे. चार ते पाच लोकांसाठी आपण पुलाव बनवत आहोत. यासाठी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, दोन कांदे, दोन टोमॅटो आणि वाटणही तुम्ही या प्रमाणामध्ये घ्या, म्हणजे अगदी भन्नाट चवीचा पुलाव तयार होतो. आता हे हिरवं वाटण आपण तीन ते चार मिनिटे चांगलं परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. पाणी टाकून आपण हे वाटण शिजवून घ्यायचं, म्हणजे ते चांगलं शिजतं, त्याची चवही छान लागते.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा मसाला वाटला होता, त्या भांड्यात थोडा मसाला लागलेला होता. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून ते धुवून मी ते पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जास्त नाही, अर्धीच वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आणि या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हे शिजू देऊया. दोन ते तीन मिनिटे मसाला छान परतून घेतलेला आहे आपण. यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मसाला अगदी चांगला आपण शिजवून घेतलेला आहे. आता कोरडे मसाले काय काय लागणार आहेत ते आपण बघून घेऊया. इथे बघा बिर्याणी मसाला दोन चमचे घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे चमचाभर, जिरे पावडर मी दीड चमचा घेतलेली आहे, धणे पावडरसुद्धा दीड चमचा घेतलेली आहे आणि लाल मिरची पावडरही दीड चमचा घेतलेली आहे. आता हे सर्व कोरडे मसालेही आपण तेलामध्ये चांगले परतून घेऊया. कोरडे मसाले आपण एक ते दोन मिनिटे परतले. आता मी याच्यामध्ये दही टाकून घेते. दोन चमचे दही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. बिर्याणी, पुलाव किंवा मसाले भात करताना एक ते दोन चमचे दही तुम्ही नक्की टाकत जा. याने काय होतं, भात अगदी मऊ शिजतो आणि चवीलाही अगदी मस्त होतो. दहीसुद्धा आपण मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. या दह्यामध्ये आपण थोडा वेळ हा मसाला शिजवून घेऊया आणि मसाला छान शिजला की नंतर आपण याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. दही टाकल्यानंतर जवळजवळ पाच मिनिटे मी हा मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. पावशेर चिकन मी इथे घेतलेलं आहे, ते मी मसाल्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे चिकन चांगलं परतून घेऊया मसाल्यामध्ये. हे चिकन मी मॅरिनेट केलेलं नव्हतं, आणल्या आणल्या फक्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. दोन ते तीन वेळा पाणी टाकून चिकन स्वच्छ धुवून घेतलं. आपण झटपट चिकन पुलाव करत आहोत, यासाठी मॅरिनेट वगैरे केलेलं नाही आहे. दोन मिनिटे आपण मसाल्यामध्ये चांगलं चिकन परतून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये तूप टाकते. साजूक तूप आपण दोन ते तीन चमचे टाकूया आणि या तुपामध्ये सुद्धा चिकन चांगलं परतून घेऊया आणि नंतर याच्यावरती दोन मिनिटे झाकण ठेवूया. तूप टाकल्यानंतर आपण एक मिनिटभर चिकन चांगलं परतून घेऊया. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटे आपण चिकनला चांगली वाफ येऊ देऊया आणि नंतर याच्यामध्ये तांदूळ टाकूया. दोन मिनिटे झाकण ठेवलं होतं मी, चिकनला एक वाफही येऊ दिलेली आहे. आता परत एकदा परतूया आपण चांगलं. चिकनने सुद्धा स्वतःचं पाणी सोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुपामध्ये चांगलं चिकन परतल्यामुळे त्याची टेस्टही मस्त लागते. आता मी तांदूळ टाकून घेते याच्यामध्ये.
पुलाव करायला जेव्हा सुरुवात केली ना मी, त्याच वेळेस मी तांदूळ हा धुवून ठेवला होता. त्याच्यामध्ये पाणीही ठेवलं होतं पाच मिनिटे. तांदळामध्ये पाच मिनिटे पाणी ठेवायचं, नंतर ते पाणी निथळून काढायचं आणि बाकीची सर्व तयारी होईपर्यंत तांदूळ तसाच ठेवायचा, म्हणजे तो अगदी छान भिजतो आणि जो पुलाव आहे ना तो अगदी मोकळा सुटसुटीत आणि मऊसुद्धा होतो. तांदूळ आपण पाच मिनिटे परतून घेऊया मसाल्यामध्ये आणि चिकनमध्ये. तांदूळ चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. बघा बाजूच्या गॅसवरती मी पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे मी, याच्यासाठी चार वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तांदूळही परतून झालेला आहे चांगला. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. दोन वाटी तांदळाला चार वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. याने भात अगदी मऊही होतो आणि मोकळाही होतो. पण तुम्हाला अगदीच कोरडा सुटसुटीत पाहिजे असेल तर तुम्ही साडेतीन वाटीच पाणी टाका आणि अजून मऊ तुम्हाला पाहिजे असेल पुलाव तर अर्धी वाटी पाणी जास्त टाका. पण मी मोकळा सुटसुटीत त्याचबरोबर मऊ भात करणार आहे, त्यासाठी चार वाटी पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीरही मी याच्यामध्ये टाकणार आहे. कोथिंबीर आपण पुलावमध्ये चांगली मिक्स करूया आणि तुम्ही बघू शकता तांदूळ लगेचच किती फुलला आहे. आपण आधी भिजतसुद्धा ठेवला होता पाच मिनिटं तांदूळ आणि गरम पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे लगेचच तांदूळ हा फुललेला आहे. तांदळाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया. पाच मिनिटे झाकण ठेवलं होतं मी, आता झाकण काढलेलं आहे. आता आपण पुलाव एकदा मिक्स करूया, खालीवरती करूया, म्हणजे चिकन अगदी व्यवस्थित मिक्स होईल पुलावमध्ये. आणि पाणी बघा कमी राहिलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, याला दमही लागायला हवा म्हणून हे पातेलं मी तव्यावरती ठेवणार आहे. तुम्ही जर असंच ठेवलं तर खाली लागेल हा भात, म्हणून आपण तव्यावरती आता हे पातेलं ठेवणार आहोत आणि दहा मिनिटे याला दम देऊन घेणार आहोत, म्हणजे अगदी छान शिजेल भातसुद्धा आणि चिकनसुद्धा. आता पातेलं आपण बाजूला काढूया आणि खाली तवा ठेवूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, हाय करायची नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून दहा मिनिटे वाफ येऊ द्यायची आणि नंतर बघायचं. आता दहा मिनिटांनंतर आपण बघूया. दहा मिनिटे झालेली आहेत, तव्यावरती पातेलं ठेवलं, वाफ येऊ दिली चांगली आपण आणि तुम्ही बघू शकता चिकन पुलाव हा तयार झालेला आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आपण वरती टाकूया आणि अगदी भन्नाट चवीचा चिकन पुलाव हा खाण्यासाठी तयार झालेला आहे.
आता आपण वाढून घेऊया गरमागरम चिकन पुलाव. आणि कलर बघा तुम्ही किती सुंदर आलेला आहे आणि तांदूळही अगदी परफेक्ट शिजलेला आहे, जास्त कोरडाही नाही आहे आणि खूप असा गिचकाही नाही आहे, अगदी परफेक्ट मऊ असा हा तांदूळ शिजलेला आहे. तर बघितले ना तुम्ही, अगदी पंधरा मिनिटामध्ये मस्त असा चिकन पुलाव तयार झालेला आहे. अगदी झटपट होतो आणि कमीत कमी साहित्यामध्ये होतो आणि अप्रतिम होतो. तुम्ही एकदा या पद्धतीनं करून बघा, मी खात्री देते तुम्ही एकदा जर या पद्धतीनं चिकन पुलाव बनवला ना तर नेहमी याच पद्धतीनं बनवाल, इतका चवदार होतो हा. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची आपली ही चिकन पुलावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा चिकन पुलावची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.